मंडळी, काल बुलढाणा जिल्ह्यात तुफान गारपीट झाली आहे. आज आणि उद्या देखील विदर्भ आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. I am डीने जारी केलेल्या अंदाजानुसार मंगळवार सत्तावीस आणि बुधवार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरीचा इशारा देण्यात आलाय. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भ विभागातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. नांदुरा, जळगाव जामोद आणि मलकापूर तालुक्यातील परिसरात गारपिटीसह मुसळधार पाऊस झालाय. आजही यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट आणि पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. आज विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात आजही काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान पुढील अठ्ठेचाळीस तासात बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.